नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 3 दिवसामध्ये किती ब्लाऊज आणि किती ड्रेस अल्टर केले आहेत ती सविस्तर दाखवणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी या ठिकाणी कुठल्या ब्लाऊजची किती शिलाई घेतली तेही सविस्तर सांगणार आहे. तुम्हीही कुठल्या ब्लाऊजची किती शिलाई घ्यावी हेही तुम्हाला त्यावरून समजणार आहे. आणि त्यानंतर ब्लाऊजला प्रॉपर फिनिशिंग कशी द्यायची किंवा कशी दिली आहे तेही तुम्हाला इथे मी दाखवते. तर बघा, हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये जे दाखवलेले ब्लाऊज आहेत त्यापैकी 2 जे आहेत ते कस्टमरचे गेलेले आहेत, कारण एक होता गुलाबी रंगाचा आणि एक होता मोरपंखी रंगाचा, त्यामुळे ते 2 ब्लाऊज गेलेले आहेत. तर बघा, या ठिकाणी हा जो ब्लाऊज आहे तो कटोरीचा आहे, पण कटोरी ब्लाऊजमध्ये गळ्याचा शेप, कटोरीचा शेप आणि बाहीचं प्रॉपर फिनिशिंग बघा कसं दिसता क्षणी कसं दिसत आहे. खूप सुंदर असा कटोरीचा शेप आहे, घातल्यानंतरही ते खूपच छान दिसणार आहे. तर बघा, आतून जी प्रॉपर फिनिशिंग असायला हवी, बाहेरून तर प्रत्येकाचा व्यवस्थित दिसतो पण आतूनही व्यवस्थित दिसणं फार गरजेचं आहे. बघा, इथे कुठलेही धागे कमी जास्त वगैरे मी या ठिकाणी होऊ दिलेली नाहीयेत. तर बघा, जिथे ब्लाऊज शिवल्यानंतर ब्लाऊजचा जो कपडा आहे तो ओपन दिसणार आहे त्या प्रत्येक जागेवरती इथे मी ओव्हरलॉक करून घेतलेला आहे, म्हणजे याचे धागे वगैरे निघणार नाहीयेत. आणि जरी तुमचा ब्लाऊज एखादा क्वालिटीलेस असेल तरीही ओव्हरलॉक केल्यानंतर ब्लाऊज जो आहे तो एकदम व्यवस्थित होतो. आता याची शिलाई मी किती घेतली तर शिलाई कटोरी ब्लाऊजची मी 180 घेते आणि लाँग स्लीव्ज असतील तर 1 मीटर अस्तरचे चार्जेस वेगळे लावते, नसेल तर 80चे चार्जेस वेगळे लावते, त्याचे नॉड वगैरे असतील तरीही वेगळे. आता ही जी बाही आहे याचं फिनिशिंग बघा, या कामाचं फिनिशिंग बघा. प्रत्येक ब्लाऊजला मी याच पद्धतीने फिनिशिंग देण्याचा प्रयत्न करते. तर याची शिलाई चार्ज, अगोदरच्या ब्लाऊजचे शिलाई चार्जेस मी घेतलेले होते 210 आणि याचे 210च घेतलेले आहेत. आता हा जो आहे तो प्रिन्स ब्लाऊज आहे, याचे शिलाई चार्जेस वेगळे आहेत, पण याचं फिनिशिंग बघा खूप सुंदर आहे. 250 रुपये मी प्रिन्स ब्लाऊजचे घेत असते. तर इथे 30 रुपयाचं एक्स्ट्रा अस्तर मी लावलेलं आहे. तर बघा, 280 रुपये मी इथे या ब्लाऊजचे घेतलेले आहेत. बघा, याचं शोल्डर, बाही, बगल, प्रिन्सचा शेप आणि साईडचा भाग कुठेही ओपन पेज दिसत नाहीये. आता हा जो ब्लाऊज आहे याचं फिनिशिंग पाहून घ्या. तर हा जो ब्लाऊज आहे याची शिलाई चार्जेस मी 230 रुपये घेतलेले आहे, कारण हा 2 पीस कटोरी आहे. बघा कटोरीचा शेप बघा आणि 2 पीसचा शेपही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर बघा बॅकला अशा पद्धतीचा गळा आहे. त्यानंतर असे नॉड लावून याला डबल लेयरचे लटकन लावलेले आहेत. पाठीमागे गळ्याला पूर्णपणे गोट दिलेला आहे. तर तुम्ही आतलंही फिनिशिंग पाहू शकता. बघा इथे या पद्धतीने साईडला ओव्हरलॉक केलेला आहे. कटोरी, क्रॉसपट्टी, बाही या पद्धतीने आणि ज्या ठिकाणी आपलं 2 पीस कटोरी पॅटर्न आहे त्या ठिकाणीही ओव्हरलॉक करून घेतलेलं आहे, म्हणजे याचेही धागे वगैरे निघणार नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज शिवला तर तुम्हाला कोणीही चार्जेस द्यायला कमी करणार नाही. व्यवस्थित जर ब्लाऊज असेल तर शिलाई चार्जेस जे आपल्याला हवे त्या पद्धतीने मिळतात. तर बघा आता हाही जो ब्लाऊज आहे तर याचा गळा पाहू शकता, गोल आहे. समोरून गोट द्यायला कपडा शिल्लक नव्हता, त्यामुळे मी याला पट्टी टाकलेली आहे. स्लीव्ज 7 इंचाच्या आहेत, त्याचं शिलाई चार्जेस मी घेतलेला आहे 280 आणि हाही ब्लाऊज आहे, सॉरी 180 घेतलेला आहे. आता हाही ब्लाऊज जो आहे याचंही शिलाई चार्ज मी 180 विथ अस्तर आहे. आणि याला बघा गोट कशा पद्धतीने दिलेला आहे. स्लीव्ज 4.5 इंचाच्या आहेत. बघा ब्लाऊजचा लुक पाहू शकता, कुठल्याही पॅटर्नचा ब्लाऊज असो तर तो आपल्याला शिवता आला पाहिजे. तर हे जे 3 ब्लाऊज आहेत ते मी सेम सारखेच शिवलेले आहेत. बघा एकच कापड होता, एका कापडामध्ये मी 3 ब्लाऊज तयार केलेले आहेत. तर त्यातले जे 2 ब्लाऊज आहेत प्रिन्सेस कटचे आहेत आणि एक जो आहे तो एक जो आहे तो बोटनेकचा आहे. तर बघा हा जो आहे तो प्रिन्स कट आणि फ्रंट ओपन आहे. याचा गळा पाहू शकता तुम्ही. बघा इथे बॅक आणि फ्रंटला गोलच गळा आहे आणि याला मी पायपिंग करून घेतलेली आहे, तीही अस्तरची केलेली आहे, कारण नेटचं पायपिंग जे आहे ते व्यवस्थित येत नाही. आता इथेही दुसरा ब्लाऊज आहे, सेम सारखे आहेत, मेजरमेंटही सेम सारखे आहेत. दोन्ही ब्लाऊज दोन वेगळ्या लेडीजचे आहेत, पण याचं पायपिंग मेजरमेंट सेम आहे. बघा स्लीव्ज इथे 4.5 इंचाचे आहेत, नेक डीपही 10 इंचाचा आहे आणि या दोन्हीचे मिळून मी 500 रुपये शिलाई चार्ज घेतलेला आहे, म्हणजे 250-250 रुपये प्रिन्सचे मी शिलाई चार्ज घेतलेला आहे. बघा पूर्ण ब्लाऊज सेम आहे, हाईट, लांबी, रुंदी सगळं या ब्लाऊज सेम आहेत. आता त्यानंतर तिसरा आपण याच्यातलाच तिसरा पॅटर्न घेणार आहोत, जो की बोटनेक आहे. तर बघा हा बोटनेक जो ब्लाऊज आहे याचा पफ पाहून घ्या तुम्ही, प्रिन्सेसचा पफ किती सुंदर आलेला आहे. तर त्यानंतर बघा स्लीव्ज आहे तिथे 4.5 इंचाच्या, शोल्डर, गळा तर गळा आहे 7 इंच समोरचा आणि बॅकचा आहे 10 इंचाचा. प्रॉपर फिनिशिंग बघून घ्या गळ्याची.
आणि वरचा जो बोटनेक आहे प्रॉपर एकदम बोटसारखा आलेला आहे. शोल्डर बघा अर्धा इंच डाऊन आहे, ते सरळच लक्षात येत आहे, पण वेअर केल्यानंतर खूप सुंदर असा हा ब्लाऊज बसतो. तर याची शिलाई मी 350 रुपये घेतलेली आहे विदाऊट अस्तर. अस्तरचे चार्जेस मी वेगळे लावलेले आहेत. बघा याचंही फिनिशिंग बघा आतून जसं चार्जेस असतात तसंच काम असतं आपलं. तर बघा या ठिकाणी सगळ्या साईडने कुठेही ओपन पेस इथे दिसत नाही, जिथे ओपन बाजू आहे तिथे मी ओव्हरलॉक करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपला हा जो ब्लाऊज आहे 350 रुपयामध्ये मी रेडी करून घेतलेला आहे. बघा एवढे जे ब्लाऊज आहेत ते मी रेडी केलेले आहेत. दोन ब्लाऊज इथून गेलेले आहेत आपले, व्हिडिओमध्ये दाखवता आलेले नाही आहेत मला. त्यानंतर हे जे ड्रेस आहेत बघा या ठिकाणी असे काही ड्रेसेस होते स्टोनचे, ते मला अल्टर करायचे होते. तर हे सगळं जे काम आहे हे ड्रेस आणि ब्लाऊज फक्त 3 दिवसामध्ये मी अल्टर करून तयार केलेलं आहे. ब्लाऊज जे आहेत स्टिच करून घेतलेले आहेत आणि ड्रेस जो आहे तो अल्टर केलेला आहे. बघा साईडचा जो हा भाग होता खूप मोठा होता, तर तो कमी करून या पद्धतीने मी कमी केलेला आहे. हव्या त्या मेजरमेंटमध्ये मी कस्टमरला प्रत्येक ड्रेस XXL साईजचे होते आणि मेजरमेंट आहे एस साईजचं, त्यामुळे प्रत्येक ड्रेस जो आहे तो मला ॲडजस्ट करून स्टिचिंग करून द्यावा लागला. स्टिचिंग करण्यासाठी याला स्टोन खूप होते, सुया खूप मोडल्या, तर त्यासाठी आपल्याला वेळ खूप जातो. चार्जेस मी बऱ्यापैकी घेतलेले आहेत. प्रत्येक स्टोनचा ड्रेस अल्टर करायला मी 150 रुपये घेतलेले आहेत. हे तीनही ड्रेस तुम्हाला दाखवलेले आहेत, या प्रत्येकांचे मी 150-150 रुपये घेतलेले आहेत, कारण याच्यामध्ये स्टोन, त्यानंतर स्लीव्ज उसवून शोल्डर कमी करून घेतलेला आहे. बघा इथे खूप मोठं असं शोल्डर होतं, ते मी उसवून शोल्डर कमी केलेलं आहे. नंतर स्लीव्ज जोडल्या आणि नंतर पूर्ण अल्टर करून घेतलेला आहे, त्यामुळे याचे चार्जेस मी 150-150 रुपये घेतलेले आहेत. आता हा जो ड्रेस आहे फुल स्टोनचा आहे, याच्यावरची फिटिंग करायची होती आपल्याला, तर फिटिंग करताना हे जे स्टोन आहेत ते काढावे लागतात. तर स्टोन काढण्यामध्ये वेळ खूप जातो, सुयाही खूप जातात, त्यासाठी याचे चार्जेस मी 200-200 रुपये चार्जेस घेतलेले आहेत. जास्त स्टोनवाल्या ड्रेसचे जे चार्जेस आहेत ते 200 रुपये मी या ठिकाणी घेतलेले आहेत. ड्रेस जे आहेत अप्रतिम आहेत, खूप सुंदर आहेत. फक्त घालणाऱ्या व्यक्तीची साईज छोटी आहे आणि ड्रेसची जी साईज आहे ती मोठी असल्यामुळे याला अल्टर करून कमी करताना थोडा त्रास जास्त होतो. तर बघा हाही ड्रेस जो आहे सेम त्याच पॅटर्नचा आहे, याचंही शोल्डर खूप मोठं होतं, तर तेही आपण या साईडचे जे स्टोन आहेत ते काढून घेऊन शोल्डर कमी केलेला आहे, साईड फिटिंग करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता बघा हे स्टोन पूर्ण मी इथले काढून घेतलेले आहेत.
बघा, या पद्धतीने हा ड्रेस फुल रेडी झालेला आहे. ड्रेस हे रेडीमेड होते, फक्त हे मी अल्टर करून दिलेले आहेत. बघा, हा ड्रेस खूप सुंदर असा हा ड्रेस आहे. एवढे 6-7 ड्रेस जे होते, एवढे ड्रेस अल्टर करताना बघा हे स्टोन आहेत, एवढे स्टोन निघलेले आहेत, याच्यापेक्षा खूप जास्त निघले होते. काही केरामध्ये गेलेले आहेत तर काही मी जपून ठेवलेले आहेत. बघा, एवढे स्टोन निघले होते, कारण कस्टमरला ज्या जागेवरती प्रॉब्लेम दिसेल किंवा पेज दिसेल त्या जागेवरती ते चिटकवू शकतात, त्यांना रिटर्न देण्यासाठी मी हे बाजूला ठेवलेले आहेत. तर बघा, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल माझा तर माझ्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझे रोज वेगवेगळे व्हिडिओ मिळून जातील. आणि ब्लाऊजला फिनिशिंग कसं दिलेलं आहे तेही पाहून घ्या.